Sharad Pawar, Uddhav Thackeray, Raj Thackeray, Balasaheb Thorat अशी राज्याच्या विरोधी बाकावर बसणाऱ्या प्रमुख पक्षांची मातब्बर नेते मंडळी शनिवारी सत्याच्या मोर्चाच्या निमित्ताने एका मंचावर आल्याचं पाहायला मिळालं. निवडणूक आयोग आणि बोगस मतदारांचा मुद्दा आता या पक्षांना राज्यात होऊ घातलेल्या महापालिका निवडणुकीमध्ये सत्तेपर्यंत घेऊन जातो का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. बरीच चर्चा आणि गाजावाजा झालेला हा मोर्चा अखेर शनिवारी पार पडला. या निमित्ताने बऱ्याच दिवसांनी विरोधकांची एकजूट व्यासपीठावर पाहायला मिळाली. ज्येष्ठ नेते शरद पवार यांनी सुद्धा या एकजुटीचं कौतुक केलं आणि अशा प्रकारची एकजूट विद्यमान परिस्थितीमध्ये महत्त्वाची असल्याचं मतही व्यक्त केलं. अर्थात या संपूर्ण मोर्चावर उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखालील शिवसेना आणि राज ठाकरे यांच्या नेतृत्वाखालील मनसे या दोन पक्षांचा पगडा होता हे विसरून चालणार नाही. या मोर्चामध्ये आणि एकूणच या कार्यक्रमांमध्ये काँग्रेसचे नेते काहीसे अंग राखून सहभागी होत आहेत हे सहज लक्षात येतंय. मनसेला महाविकास आघाडीत सहभागी करून घेणं आणि स्वबळावर निवडणूक लढवणं या विषयावर सध्या काँग्रेसची द्विधा मनस्थिती असल्यानं त्यांचा असा सहभाग गृहीत देखील होता. मात्र या मोर्चामध्ये सामील झालेल्या सर्वसामान्य कार्यकर्त्यांच्या हातात असलेल्या झेंड्यांचा रंगच या मोर्चावर कुणाचा प्रभाव होता हे सांगून गेलं. विधानसभा निवडणुकीतील पराभवानंतर महाविकास आघाडी विस्कटल्याचे संकेत मिळत असतानाच महाविकास आघाडीचे सर्व घटक पक्ष कमी अधिक प्रमाणात का होईना या सत्याच्या मोर्चात एकत्र आले हे महत्त्वाचं. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांच्या मनोमिलनावर पुन्हा एकदा शिक्कामोर्तब करण्याचं काम या मोर्चानं केलंय. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये आपली स्वतःची स्पेस निर्माण करण्यासाठी राज ठाकरे यांनी आखलेल्या रणनीतीवर ते योग्य प्रकारे पावलं टाकतायत हे देखील या मोर्चातून दिसून आलंय. याचं कारण असं की सत्याच्या मोर्चामध्ये सुद्धा मुख्य आकर्षण हे राज ठाकरे यांचंच होतं. त्यांनी या मोर्चाला जाण्यासाठी केलेला लोकल प्रवास असो, मतदार याद्यातील दुबार आणि तिबार नावाच्या संदर्भात दाखल केलेले पुरावे असो किंवा या मोर्चासमोर त्यांनी केलेलं भाषण असो, या निमित्ताने राज्याच्या राजकारणामध्ये प्रभावी गट म्हणून समोर येण्याचं काम निश्चितच राज ठाकरे यांनी केलंय. असं असलं तरी महाविकास आघाडीचे घटक पक्ष असतील किंवा मनसे असेल, त्यांना या सत्याच्या मोर्चाच्या निमित्ताने सत्तेचा सोपान चढता येईल का हे आगामी काळच ठरवणार आहे. गेल्या काही दिवसांपासून निवडणूक आयोगाची कार्यपद्धती, चुकीच्या मतदार याद्या आणि इतर अनेक निवडणूक गैरप्रकारांबाबत बऱ्यापैकी वातावरण निर्मिती करण्यात विरोधी पक्षांना यश आलंय. सत्याच्या मोर्चाच्या निमित्ताने विरोधी पक्षाने आणखी एक पाऊल पुढे टाकलंय. सर्व मतदार याद्या दुरुस्त होईपर्यंत महाराष्ट्रातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका घेऊ नयेत अशी मागणी जरी अनेक राजकीय नेत्यांनी या व्यासपीठावरून केली असली तरी निवडणूक पुढे ढकलण्याच्या मूडमध्ये निवडणूक आयोग नाही असे संकेत सध्या तरी मिळत आहेत. देशात आणि राज्यात केवळ राजकीय पक्षांच्या किंवा त्यांच्या कार्यकर्त्यांच्या मनात नाही तर सर्वसामान्य नागरिकांच्या मनातही निवडणूक आयोगाबाबत आणि निवडणूक यंत्रणेबाबत प्रश्नचिन्ह निर्माण झालंय हे नाकारता येणार नाही. आपल्या कारभारावर निर्माण झालेलं प्रश्नचिन्ह दूर करण्याचं काम आता निवडणूक आयोगालाच करावं लागेल. त्यातील पहिला टप्पा म्हणून सर्व मतदार याद्या दुरुस्त कराव्या लागतील. दुबार आणि तिबार नावं असलेले मतदार काढून टाकावे लागतील. निवडणूक आयोगाने मतदार याद्या सुधारण्याचं काम जरी केलं असलं तरी प्रत्यक्ष निवडणुकीच्या दिवशी बूथची मॅनेजमेंट सांभाळणारे जे कार्यकर्ते असतात त्यांनी दक्षता दाखवावी लागेल. असं झाल्यास बोगस मतदान होणार नाही हे वास्तवही कुठल्याच राजकीय पक्षाला विसरता येणार नाही. म्हणूनच सत्याचा मोर्चा काढण्यासाठी एकत्र आलेल्या सर्वच विरोधी पक्षांना आपापल्या पातळीवर आपली रणनीती राबवावीच लागणार आहे. गेल्या काही काळात सर्व प्रकारच्या निवडणुकीमध्ये नेहमीच बूथ मॅनेजमेंटमध्ये तरबेज असलेल्या भारतीय जनता पक्षाच्या या निवडणूक रणनीतीला तोडीस तोड उत्तर द्यायचं असेल तर सर्वच राजकीय पक्षांना केवळ अशा प्रकारचे मोर्चे काढून नाही तर बूथ मॅनेजमेंटचे टेक्निक शिकूनच सत्तेपर्यंत पोहोचावं लागणार आहे. निवडणूक आयोगाच्या कार्यपद्धतीला विरोध करण्यासाठी सत्याचा मोर्चा काढून विविध राजकीय पक्षांनी आपलं कर्तव्य पार पाडल्यानंतर आता निवडणूक आयोग काय भूमिका घेतं हे पाहणं सुद्धा महत्त्वाचं ठरणार आहे.